भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचे शेणवे, किन्हवली, गेगाव विभागात जंगी स्वागत. भिवंडी लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर तालुक्यात प्रचार दौरा काढण्यात आला असता शेणवे, किन्हवली, गेगाव विभागाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत, जेसीबीतून फुलांची उधळण करत जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावागावात प्रचार रॅली काढत महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रचार करण्यात आला. प्रचारादरम्यान अनेक ठिकाणी महिलांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना आरती करत त्यांना निवडणुकीच्या शुभेच्छा दिल्या. या महाविकास आघाडीच्या रॅलीत कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचा जोश पाहायला मिळाला. मोठ्या जल्लोषात शहापूर, शेणवे, किन्हवली, गेगाव या विभागात महाविकास आघाडीच्या वतीने ही प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचार रॅलीदरम्यान मुगाव येथे मलेगाव जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी विशे यांच्या निवासस्थानी महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी भेट देऊन राजेंद्रजी विशे यांच्या कुटुंबासोबत संवाद साधत आई वडिलांचे घेतले दर्शन.
महाविकास आघाडीचा शरद पवार, उद्धव साहेब.
कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? साहेबांचा आवाज कुणाचा?